80% गरिबाची पोरं या महाराष्ट्राच्या लाल मातीमध्ये.
सुभाष वस्तादचा पठ्ठा झोळी डावावर विजय झाला. झोळी ती पुकारला मिलिटरी साहेब, चांगली कुस्ती आहे. बाळू पैलवान वारा. कुस्त्या पुकारून लावा. हा सांगा, याचं नाव सांगा. बाळू पैलवान वारा, महाराष्ट्र चॅम्पियन विजय शिंदेचा पठ्ठा. भावेश पैलवान पुसद, विदर्भ केसरी मंगेश दलाकरांचा पठ्ठा. कुणाल पैलवान वाघजाळी आणि मंचक पैलवान जवळा बाजार संजीव भैया लोधीचा पठ्ठा. रियान गायमुखच्या सुभाष चव्हाण वस्तादचा पठ्ठा विजय झाला. रिहान पैलवान जिंकलेला इस्माईल वस्तादचा पठ्ठा, वानसिंगचा रिहान. इकडं दोन्ही पायाला निळ्याने कॅप लावलेला मंचकमुळे लढायला लागलेला आहे जवळा बाजारचा. तिकडं बाळू लढायला लागलेला आहे वाऱ्याचा. महाराष्ट्र चॅम्पियन विजय शिंदेचा पठ्ठा. विजय शिंदेची कुस्ती आज 4 नंबरला 41,000 रुपयावर. आणि तिकडं मंचक आक्रमक होतोय, इकडं बाळू आक्रमक होतोय. कुस्तीचा रिझल्ट अवघ्या 10-20 सेकंदामध्ये. कसा आहे ॲटम बॉम्ब. प्रज्वल पुसद. इथं विनंती आहे, आपण खाली बसायचंय. ओ मामा, खाली बसा. शबाश. जवळा बाजारच्या संजीव लोधीचा पठ्ठा विजय. तिकडे बालगोपाल तालमीचा पैलवान विजय. स्टेजवरील मान्यवराला कुस्ती दिसत बसा. ओ पैलवान, बसा खाली. ऐ, बस बस खाली. तिकडं सुभाष चव्हाण वस्तादचा पठ्ठा गायमुखचा विजय झालेला आहे. कुस्ती पुकारून लावा पैलवान, बोलू पैलवान, नितीन पैलवान, जितेंद्र पैलवान पुसद, यशवंत पैलवान गायमुख, पैलवान किशोर भाऊ पानपटे, संचालक महाकाली मंडळ, संचालक भारत मेन पतसंस्था पुसद.